माजी परिवहन समिती सदस्य सुनील पाटील यांच्या भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. नेरूळमधील समाजसेवक व माजी नवी मुंबई परिवहन समिती सदस्य सुनील पाटील यांच्या सेक्टर 23 नेरूळ येथील भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या शुभहस्ते पार पडले.
आजचा सुनील पाटील आणि सरस्वती पाटीलनी आज इथे एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि समस्त एक नारी शक्ती इथं आज निर्माण करून दाखवली आणि या नारी शक्तीच्याच माध्यमातून येणारा पालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये इथे जी काही कामं रेंगाळत राहिलेत, कामं होत नाहीत, ते कामं करण्याची नारी शक्ती आता पुढचं इथलं पाऊल उचलेल आणि सुनील पाटील आणि सरस्वती पाटील एक अतिशय उत्तम उपक्रम इथे राबवलेला. महिलांसाठी मला एक चांगलं उद्योग केंद्र काढायचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न आहे माझा की आपण सगळेजण मिळून एक नवीन मुंबईत काहीतरी वेगळं चांगलं करू, जे महिलांच्या हाताला काम मिळेल, स्वतः स्वयंभू स्वतःच्या पायावरती उभी राहील आणि ते बघण्याची मला इच्छा आहे.
या प्रसंगी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष CV Reddy उपस्थित होते.
माननीय सुनील पाटिल साहब जनसंपर्क कार्यालय दरावा गांव में एक ओपनिंग किया, बहुत अच्छा हुआ. कई महिला और पुरुष इधर आए हुए हैं इनको आशीर्वाद देने के लिए. आने वाला दिनों में नगर पालिका का ये तैयारी होती है भारतीय जनता पार्टी का तरफ से.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आयोजित केलं आहे. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू समारंभही देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच या परिसरातील माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ नागरिक यांचा देखील या उद्देशाने, जनसंपर्क कार्यालयाच्या उद्देशाने त्यांचाही देखील या ठिकाणी सन्मान व्हावा, सत्कार व्हावा या उद्देशाने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कारही या ठिकाणी असं आयोजित केला आहे. असं त्रिगुणी संगम असलेला कार्यक्रम आज या ठिकाणी आदरणीय जिल्हा प्रमुख रेड्डी साहेबांच्या हस्ते, आदरणीय आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आजचा या ठिकाणी कार्यक्रम जो होत आहे तो सर्वप्रथम या ठिकाणी या विभागामध्ये भारतीय जनता पार्टीचं कुठेही असं कार्यालय नव्हतं. ते या ठिकाणी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या परिसरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहत आहेत. ते अनेक धर्म जाती धर्माच्या लोकांच्या या ठिकाणी समस्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी एक कार्यालय असावं या उद्देशाने या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी या नागरिकांच्या समस्या सुटाव्यात, त्यांचा या ठिकाणी ज्या प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी ऐकून घ्यावे, त्यांच्या समस्या या ठिकाणी ऐकून घ्याव्यात आणि त्या सोडवण्यासाठी आमच्या लाडक्या आमदार आदरणीय सौ मंदाताई म्हात्रे आणि नवी मुंबई जिल्हा भाजप BJPचे जिल्हाध्यक्ष आदरणीय CV Reddy साहेब यांच्याकडे त्या मांडून सोडवण्याचा प्रयत्न व्हावा, जेणेकरून या ठिकाणी हे कार्यालय या ठिकाणी मी सुरू करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेची इलेक्शन आता घातलेलीच आहे, त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेलेच आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी एक कार्यकर्ता आहे आणि त्या दृष्टिकोनाने येत्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावा या उद्देशाने मी आणि माझे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि निश्चितच मला आत्मविश्वास आहे, येत्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी माजी नगरसेविका सरस्वती पाटील यांच्या माध्यमातून महिलांसाठी भव्य हळदी कुंकूचे आयोजन करण्यात आले होते.
आजकाल महिला एकमेकाशी भेटायला पण आज वेळ नसतो महिलांना, त्यासाठी विचारांची देवाणघेवाणसाठी आज महिलांनी एकत्र यावं म्हणून हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचं मी आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांना उद्योजक म्हणून काही समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठी मी त्यांना बोलवलेलं आहे. आज आमच्या महिला ज्या जवळजवळ आमच्या आज 20-25 बचत गट आहेत, त्यांच्यासाठी उद्योगासाठी म्हणजे उद्योग करतात त्या, पण त्यांना असं मार्केटिंगसाठी नाही आहे, म्हणून त्यासाठी ताईंसाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. का मार्केटिंगसाठी त्यांना काहीतरी जागा उपलब्ध पाहिजे.
कार्यक्रमादरम्यान सुनील पाटील यांच्या मार्फत विभागातील ज्येष्ठ नागरिकांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गुरुवर्य बाळाराम पाटील, भाजपा पदाधिकारी सुनील होनराव, नेरूळ पूर्व मंडळ अध्यक्ष अशोक चटर्जी व इतर मान्यवर उपस्थित होते. कॅमेरामॅन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नेरूळ.